नमस्कार मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. गणितावरचं गाणं आपण ऐकणार आहोत, अंकगणिती श्रेणी. इयत्ता दहावीला अंकगणिती श्रेणी हे प्रकरण आहे, तर हे गाणं खूप महत्त्वाचं आहे, कारण या गाण्यामधून तुम्ही अंकगणिती श्रेणी समजून घ्याल. त्याचबरोबर TN आणि SN या सूत्रांचा वापर कसा आणि केव्हा करायचा हे सुद्धा या गाण्यामधून आपल्याला समजून जाईल. तर गाणं ऐकूयात. बघा, बीजगणिताच्या नगरीत संख्यांच्या भटकंतीत शिकू क्रमिका आणि श्रेढी संख्या नगरीत, शिकू अंक गणिती श्रेढी संख्या नगरीत, शिकू क्रमिका आणि श्रेढी संख्या नगरीत, शिकू अंक गणिती श्रेढी संख्या नगरीत. संख्या क्रमाक्रमाने येती, संख्या क्रमाक्रमाने येती, येथे फरक सारखा पदांमधला, येथे फरक सारखा पदांमधला. शिकू क्रमिका आणि श्रेढी संख्या नगरीत. पुढचा कडवं बघूयात. आवाज थोडासा खराब आहे, आवाजापेक्षा शब्दांवर आणि चालीवर लक्ष द्या. अंकगणिती श्रेढीत T1 असती पहिले पद, डी हा साधारण फरक, डी हा साधारण फरक, TN सामान्य रे पद, सामान्य पद, TN सामान्य रे पद, सामान्य पद. शिकू क्रमिका आणि श्रेढी संख्या नगरीत, शिकू अंक गणिती श्रेढी संख्या नगरीत. बेरीज करत असताना सूत्र SN चे वापराना, बेरीज करत असताना सूत्र SN चे वापराना. जर हवे ठराविक पद, जर हवे ठराविक पद, सूत्र TN चे वापरा पद काढताना, सूत्र TN चे वापरा पद काढताना. शिकू क्रमिका आणि श्रेणी संख्या नगरीत, शिकू अंक गणिती श्रेणी संख्या नगरीत. तर मित्रांनो, हे गाणं होतं. तर या गाण्यामध्ये आपण पाहिलं की अंकगणिती श्रेणी याच्यामध्ये TN केव्हा वापरायचा, SN. बघा इथं सांगितलं बेरीज करत असताना सूत्र SN चे वापराना, म्हणजे ज्यावेळेस बेरीज करायचे त्यावेळेस सूत्र SN चं वापरायचं आणि सामान्य पद काढताना TN चं वापरायचं. तर प्लीज मित्रांनो, ही जी व्हिडिओ आहे जास्तीत जास्त आपल्या दहावीच्या मित्रांना पाठवा, दहावीच्या मित्रांना टॅग करा, दहावीच्या तुमच्या मित्रांना पाठवा, तुमच्या शाळेचे जे ग्रुप आहे त्यांना पाठवा. जास्तीत जास्त आपल्या इयत्ता दहावीच्या मित्रमैत्रिणींपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा हे गाणं ऐकता येईल आणि गाणं एन्जॉय करता येईल. ओके मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.